हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आज आहे शिवजयंती. शिवजयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. इथे आम्ही सगळे रेडी झालो होतो आणि चाललो होतो खाली आणि माझ्या मुलीने घातली होती नऊवारी.
जय शिवाजी, जय भवानी, शिवाजी महाराज की जय.
स्मारकचं घेते हा इकडचं पण. बिल्डिंगमधून ना मिरवणूक निघाली होती थोडं बाहेरपर्यंत, तर आम्ही पण गेलो होतो आणि नंतर मग इथे फोटोशूट केलं मी मुलींचं आणि मग छान असे फटाके वगैरे फोडले आणि खूप छान शिवजयंती आम्ही साजरी करतात, खूप छान वाटतं. आणि मग त्याच्यानंतर आणि खाली ना जेवण वगैरे पण ठेवलेलं होतं, आणि ना बे आमच्या इथलचे नगरसेवक आहे, त्यांना बोलवलं होतं पूजासाठी. तर इथे बघा छान अशी पूजा करून घेतली आहे, खूप छान वाटत होतं. आणि लहान लहान मुलांनी पण छान असं प्रोग्राममध्ये भाग घेतला होता, स्पीच वगैरे, कोणी डान्स वगैरे केला होता, तर खूप छान वाटत होतं. आणि असे प्रोग्राम होतात ना तर खूप छान वाटतं. आणि नेहमीच दरवर्षी बिल्डिंगमध्ये ना शिवजयंती साजरी करतातच, खूप छान वाटतं. तर इथे बघा सगळ्यांनी पूजा वगैरे करून घेतली, मस्त वाटतं. आम्ही सगळे इथे बसलो होतो. नंतर मग ना आरती झाली, मंदिर पण आहे ना बिल्डिंगमध्ये, आरती झाली.
विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजेच राजा शिव छत्रपती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव माही पंकज उज्जैनकर आहे. सर्वप्रथम आपण सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज एकोणावीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. त्यांच्या आईचे नाव जिजामाता व त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे होते. ते एक आदर्श लोककल्याणकारी राजा होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती. हिंदवी स्वराज हे एक स्वराज फक्त मराठ्यांचंच नाही, पण म्हणजेच हिंदू लोकांचं पण आहे. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा निळा चंदनाचा शिवनेरीवर फडकला. जय भवानी, जय शिवाजी. Thank you. खूप सुंदर विचार मांडले, तर जोरदार टाळ्या वाजवा जरा.
Today I am present here to give a speech on Shiv Jayanti. Chhatrapati Shivaji Maharaj was a great ruler and a brave warrior. He was born on nineteenth February sixteen thirty at Shivneri Fort. His father name was Shahaji Raje and mother name was Jijamata. He was the founder of the Maratha Empire. He always believed in equality and justice. He is an inspiration for all of us and would always be immortal. Sita. Devyani. Jai Shivaji.